अमृतवाणी श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रश्नोत्तरी. लेखक डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रश्न क्रमांक 28. महाराज, आपण सांगता ते सारं पटतं, पण हातून होत नाही ते का? महाराजांचं उत्तर, या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच सांगा, कारण मला त्याचा अनुभव नाही. तुम्ही म्हणता की माझं म्हणणं तुम्हाला पटतं, हेच खरं नाही. माझं म्हणणं तुम्हाला नुसतं समजतं, ते अर्थरूपानं तुमच्या अंतःकरणात शिरत नाही. त्यामुळं प्रपंचाच्या खरेपणाच्या तुमच्या श्रद्धेला धक्का लागत नाही. त्या श्रद्धेला धक्का लावण्यासाठी राम करता ही भावना अवश्य असते. तुम्हाला प्रपंच सोडवत नाही ना, तो सोडू नका, पण तो माझा म्हणून करा. मला स्वतःचा प्रपंच नीट करता आला नाही, पण दुसऱ्याचा मात्र चांगला करता येतो. श्री गोंदवलेकर महाराज. श्रीराम जय राम जय जय राम.